नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला ज्या साडीसाठी खूप वाट बघावी लागली आज ती साडीचा फायनली स्टॉक आलेला आहे. नथ पैठणीमध्ये फक्त आणि फक्त अकराशे नव्याण्णव वाली साडी आज शिवानी साडीजमध्ये आलेली आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. नथ पैठणी म्हणजे ही काठापदराची आहे, सिल्क साडी राहणार आहे. खूप सुंदर अशी याला पैठणी बॉर्डर आलेली आहे आणि खूपच छान असं याला कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे. खूप खूप साऱ्या डिमांड आणि खूप साऱ्या ऑर्डर पेंडिंग होत्या. आता संक्रांत जवळ आलेली आहे. फटाफट तुम्ही येऊन साडी बुकिंग करून घेऊन जावा. कलर चार्ट खूप सुंदर आहे, पॅटर्न खूप सुंदर राहणार आहे. ऑल ओव्हर साडीला भरपूर नथ आहे आणि ती ही जरीमध्ये नथ असणार आहे, खूप चांगल्या क्वालिटीची. आणि या साडी सोबत कॉन्ट्रास्ट असा हा ब्लाऊज पीस पण आलेला आहे. प्रिंटेड असा ब्लाऊज पीस राहणार आहे. खूप सुंदर बुट्टी आहे ब्लाऊज पीसला आणि साडीचं कलर कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त आणि इतकं सुंदर आलेलं आहे, खूप खूप सुंदर दिसणार आहे. साडी हवी असेल तर व्हॉट्सअपला कलर स्क्रीनशॉट काढून फटाफट बुकिंग करा. मी तुम्हाला कलर दाखवत आहे. कलर पण सुंदर आलेले आहेत, एक नंबर कलर कॉम्बिनेशन आलेला आहे साडीला. ओके, जो कलर हवाय तो पटापट स्क्रीनशॉट काढून बुकिंग करा. मजेंटा पिंक कलर आहे, डार्क शेड राहणार आहे, त्याला चिंतामणी कॉम्बिनेशन आहे. Wow, one more blue colour, त्याला राणी पिंक कॉम्बिनेशन आहे. आणि हा वाईन कलर, त्याला खूप सुंदर असं मोरपिशी कॉम्बिनेशन आलेलं आहे. कसलं भारी कॉम्बिनेशन जाते बघा. आणि हा पोपटी रंग, सगळ्यांचा फेवरेट पोपटी, त्याला डार्क पिस्ता ग्रीन शेड आलेला आहे. कलर काय दिसतो बघा, एकच नंबर कलर राहणार आहे आणि इतकं सुंदर कॉम्बिनेशन इतक्या कमी किमतीत, तेही फक्त आणि फक्त तुमच्या लाडक्या शिवानी साडीजमध्ये. फटाफट व्हिजिट करा.